नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज या परभणी शहरामध्ये आपले काही उपोषणाला बसले होते कार्यकर्ते, त्यानिमित्त या ठिकाणी भेट आलो होतो. तशाच प्रकारे या ठिकाणी देखील साखळी उपोषण चालू आहे आणि त्याच्या त्या ठिकाणी येऊन मला असं थोडीशी माहिती मिळाली. पुन्हा तुळशीराम रणविसे यांना मी भेट दिलेली आहे आणि त्यांचा विषय जो आहे ती ती ही जी मुलं आहेत, पाच मुलं, टोटल सहा होते, त्याच्यातली एक मुलगी वारली. आता पाच मुलं, दो ती दोन बहिणी आणि तीन भाऊ असे मुलं आहेत. पहिल्या आईचे आहेत. त्याच्यानंतर वडिलांनी दुसरी आई केली, दुसऱ्या आईला एक मुलगी झाली. मुलगी झाल्याच्या नंतर काही वर्षाच्या नंतर वडील वारले. वडील वारल्याच्या नंतर त्या आईला यांनी वारस म्हणून त्यांच्या ह्याच्यामध्ये सर्व घेतलेलं आहे कागदपत्रावर आहे. परंतु त्या वे जी आई आहे यांची दुसरी सावतर आई, तिनं काय केलं, काही डुप्लिकेट कागदपत्र बनवून की बाबा ह्यांना दुसरं कोणी वारीसच नाही, फक्त मी मीच वारीस आहे आणि माझी मुलगी एक वारीस आहे, अशा पद्धतीचं वारीसपत्र देऊन आपल्या सातबारा नावावर करून घेतलेलं आहे. ही सर्व काम जी आहे ती तलाठी आणि मंडळ अधिकारी आणि ह्याच्यामध्ये प्रांत पण येतो, ह्याच्यामध्ये तहसीलदार देखील येतो, कारण ह्याच्यामध्ये चारही व्यक्तीशिवाय सातबारा बनत नाही आणि ह्या वे चारही व्यक्तीनं जेव्हा सातबारा बनवला त्यावेळेसच बनतो आणि तशा प्रकारे सातबारा डुप्लिकेट बनलेला आहे आणि चोरीचा बनलेला आहे. त्याच्यामुळे माझी तात्काळ मागणी आहे की जिथं ती महिला जिथं कुठे असेल तिला घेऊन येऊन त्याच्यावर चारशे वीस चिटिंगचा गुन्हा दाखल करावा आणि जी मुलं आहेत खरोखर ज्या पहिल्या आईचे मुलं आहेत ती सातबारा त्यांच्या नावावर फिरवून त्यांना जर वाटलं त्या आईला द्यायचं आहे तर द्यावं, अन्यथा द्यायची काही गरज देखील नाही, कारण तिनं त्यांच्यासोबत फसवणूक केली म्हणून तिच्यावर चारशे वीस चिटिंगचा गुन्हा दाखल करावा, अशा पद्धतीची मागणी आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.